नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र असून एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार झाली आहे. याचा महाराष्ट्राच्या हवामानावर काय परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. मान्सूनसाठी पोषक असं प्रकारचं वातावरण दक्षिण भारतात तयार झालेलं आहे. यामध्ये केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागात विरळ पाऊस पडतोय आणि महाराष्ट्रावर सुद्धा त्याचा परिणाम काही प्रमाणात होतोय. त्यामुळे आपण बघतो चंद्रपूर, यवतमाळ किंवा बीड, परभणी या भागात अगदी लातूर, धाराशिवपर्यंत ढगाळ परिस्थिती आहे. पुणे जिल्ह्यामध्ये किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये सोलापूरपर्यंत ठिकठिकाणी विरळ पाऊस, काही ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. तर ही परिस्थिती अजून दोन दिवस राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीची परिस्थिती जर आपण बघितली तर दोन्ही समुद्रात बाष्प निर्माण होत आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनच्या पुढच्या वाटचालीला अनुकूल स्थिती आहे. काल मान्सूनची फारशी प्रगती झालेली नाही, परंतु मान्सून अशाच पद्धतीने दोन तीन दिवसाच्या गॅपने पुढे सरकत असतो, त्यामुळे त्यात विशेष असं काही नाही. केरळमध्ये मान्सून कधी येईल ही सर्वांना असलेली प्रतीक्षा. आपल्याला असं वाटतंय की तीस एकतीस तारखेला किंवा अगदी एक तारखेच्या दरम्यान या दोन तीन दिवसामध्येच मान्सून केरळमध्ये दाखल होईल. आपण त्याला डिप्रेशन असं म्हणतो, जे बंगालच्या उपसागरात या नवीन मान्सून दोन हजार चोवीसच्या पूर्वसंध्येला तयार झालेला आहे. गेल्या वर्षी तयार झालेले वादळं हे खूप काळ राहिले, त्यामुळे त्याचा मान्सूनवर विपरीत परिणाम झाला. परंतु या वादळाचं जो कार्यकाळ आहे तो अतिशय कमी असल्यामुळे मान्सून पुन्हा रिसेट होण्यास मदत होईल. आजही महाराष्ट्रामध्ये थोडं विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु पावसाचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. उद्या केरळजवळील कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होईल, मात्र वादळी परिस्थितीची तीव्रता वाढण्याची शक्यता राहील. I am डीने दिलेल्या रूटनुसार पूर्व भारताकडे हे वादळी परिस्थिती जाणार आहे. एकोणतीस तारखेला बघतो हे वादळ पुढे सरकल्यानंतर बंगालच्या उपसागरातील बाष्प मोठ्या प्रमाणात बरोबर घेऊन जाणार आहे. जवळपास अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाचं प्रमाण कमी होईल. मात्र एकतीस तारखेला नवीन वातावरण अरबी समुद्रातून तयार होईल. पुन्हा बंगालच्या उपसागरात दक्षिणेकडून मान्सूनपूरक वातावरण तयार होईल. त्यामुळे एकूणच रखडलेला मान्सून पुढे सरकण्यास मदत राहणार आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार मान्सून पूर्व सरींसाठी दोन तारखेपासून म्हणजे दोन जूनपासून वातावरण अतिशय अनुकूल आहे. अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेलं रेमल नावाचं चक्रीवादळ हे आज अस्तित्वात येऊन दोन तीन दिवस त्याचा कालावधी राहील असा अंदाज आहे. पंचवीस तारखेला अधिकृतपणे याची निर्मिती होईल. सव्वीस तारखेला ते पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता असून ओरिसाचा उत्तरेकडील भाग आणि पश्चिम बंगाल असा त्याचा लँडफॉल असेल. सत्तावीस तारखेला हे वादळ जसं पुढे सरकेल तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र त्याचवेळेस अरबी समुद्रातही मान्सूनपूरक स्थिती निर्माण होत असल्यामुळे केरळमध्ये मान्सून पुढे सरकण्यास मदत होईल. आपण जोरदार पावसाची परिस्थिती केरळमध्ये तीस तारखेला बघतो. आपल्या अंदाजानुसार एकतीस तारखेला किंवा तीस तारखेला देखील मान्सून केरळात पोहोचू शकतो. आपण बघतो बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रामध्ये दोन्ही ठिकाणी मान्सूनला पूरक स्थिती तयार होईल. की महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. आपल्या कोकण किनारपट्टीला अतिशय पोषक अशा प्रकारची मान्सून स्थिती असणार आहे. आणि यावर्षीचा आपला अंदाज आहे की महाराष्ट्रामध्ये मान्सून सात तारखेपर्यंत बऱ्यापैकी प्रगती करू शकतो, कारण दोन्ही समुद्रांमध्ये मान्सूनला अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मरा उत्तर महाराष्ट्रापर्यंत मान्सून सरकू शकतो. परंतु यावर्षी मान्सूनची पूर्वशाखा आलेल्या वादळामुळे कमजोर राहण्याची शक्यता असल्यामुळे मान्सून हा पश्चिम शाखेकडूनच पुढे सरकण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीसहित केरळपासून अगदी सुरतपर्यंत जोरदार पावसाची परिस्थिती सात तारखेला असणार आहे. हवेचा दाब मोठ्या प्रमाणात कमी झाला असून महाराष्ट्रावर देखील एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार झाला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होत असल्यामुळे स्थानिक ढग निर्माण होऊन पाऊस थोड्याफार प्रमाणात काही विभागात पडत राहील. आपण एकूणच बघतो पंचवीस तारखेला तीव्र अशा प्रकारचं रेमल नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार होईल. मात्र सव्वीस तारखेलाच त्याचा पश्चिम बंगालला लँडफॉल होईल. एकदा लँडफॉल झाल्यानंतर त्याचा प्रभाव कमी होईल आणि साधारण पूर्व भारतातच म्हणजे पश्चिम बंगाल, बिहारच्या काही भागात याचा प्रभाव पडेल आणि नंतर पूर्व भारताकडे अधिक प्रमाणात सरकून त्याचं अस्तित्व संपेल. पुढील दहा दिवसामध्ये म्हणजेच एकतीस, एक आणि दोन जूनच्या दरम्यान संपूर्ण कोकण किनारपट्टीत मान्सून पूर्व सरींचा जोर वाढणार आहे आणि जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण वाढेल. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, नाशिक, संपूर्ण कोकण किनारपट्टी, अहमदनगरचा पश्चिमी भाग, पुणे, सातारा, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढेल. परंतु आपला अंदाज आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, जवळपास एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे.